नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
आपलं नाव?
अर्चना विशाल आंधळकर.
कसं काय होते?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची उमेदवारी मागायला आले होते. माननीय घनश्याम अण्णा शेलार यांच्या बंगल्यावरती आज इच्छुकांनी आज फॉर्म भरायला बोलवलं होतं. तर आज इच्छुकांनी फॉर्म भरून सबमिट केलेले आहेत आणि राष्ट्रवादी माननीय अजितदादांनी जसं बारामती डेव्हलप केली आहे तसं श्रीगोंदा पण डेव्हलप व्हावं अशी माझी पण इच्छा आहे. म्हणूनच मी उमेदवारी मागायला आले आहे आणि माझा प्रभाग क्रमांक 3मधून मी इच्छुक आहे, तर मला संधी मिळावी.
5 वर्ष वाढला विकास झालाय.
हॅलो.
हा ना, यांना घेऊन जायचं घरी.
आदरणीय व्यासपीठाने बंधू आणि भगिनी, मी मकरे भाऊसाहेब केरू. माझ्या मिसेसचं नाव उषा भाऊसाहेब मकरे. ते अण्णांनी नाव काढले. त्यावेळेस नगरपालिकेमध्ये तीन उषा होत्या, उषा भाऊसाहेब मकरे, उषा भाऊसाहेब होले आणि सुवर्णा भाऊसाहेब होले. तीन होती. ते अण्णांनी ते नावच पाडलं त्यावेळेस सगळ्यांना बायकोच्या नावाने. तर मी या ठिकाणी माझी मिसेस इच्छुक आहे 8 नंबरमधून. आपल्या श्रेष्ठीला सर्वांना विनंती आहे की आम्ही जे आहेत 4-5 जण, तो आपण जो निर्णय घेता तो
भाऊसाहेब मखरे, संदीप भाऊ खामकर असतील, कालीचरण काका असतील, दीपक मखरे मधून इच्छुक, आमचे शेखर आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की आम्ही तुम्ही जो जो निर्णय द्याल तो मान्य आहे आम्हाला एक मुखाने. फक्त जो द्यायचा आहे तो आम्हाला लवकरात लवकर द्या, कारण आमचा जो प्रतिस्पर्धी विरोधक आहे तो आता तुम्हाला नाव घ्यायची काही गरज नाही. नाही कोणी का असं आता जे त्यांच्या समोर जे तिकडे देते ती इथून मागे परिस्थिती वेगळी होती की आमचा एक मखरे कुटुंबियातून आमचे सर होते, परंतु ते आता
2 महिने झाले मी लोकांच्या गाठी भेटी घेतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मला जी संधी द्याल तेवढीच अपेक्षा. खरं तर आता सांगायचं झालं तर माझ्या परिसरामध्ये, माझ्या वार्डामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आज मी जिथं राहतो तिथं सुद्धा अनेक प्रश्न खूप गांभीर्याचं म्हणजे परिस्थिती आहे. खरं तर घरकुलाचा विषय असेल, लाईटीचा विषय असेल, अनेक प्रश्न उपस्थित आहेत. येणाऱ्या काळात मला आज मी ज्या भागात फिरतो आता.
नेक्स्ट पुढं.